आता इथून निघालो, आता चाललो आम्ही अंभोरा. अंभोरा लास्ट स्टेशन आमचं, मग डायरेक्ट नागपूर. धरण आहे तिथे, आहे ना? धरण आहे खूप मस्त.
धरण नाही आहे ग.
आणि हे बघा किती सुंदर, किती मस्त वातावरण आहे. आणि संध्याकाळचं तर खूपच वेगळं असतं, ते तुम्हाला सांगेलच मी काय असतं तर. पण आम्ही इथे पहिल्यांदा आलो होतो. आमच्यातले बरेच जण, आम्ही 12 जण होतो. 12 जणांमधले दोघी जणींनी बघितलं असेल, बाकीच्या कोणीच नव्हतं बघितलं. त्यामुळे सगळ्यांचा बघण्याचा उत्साह आणि सगळे व्हिडिओ जे आहे सगळं असं वाटते कॅमेऱ्यामध्ये आपण एवढं कॅप्चर नाही करू शकत जे आपल्या डोळ्यामध्ये आपण तिथे जाऊन बघतो. तिथे जाऊन बघण्याचा एक वेगळाच अनुभव असतो आणि खूप मस्त वाटत होतं, खूप भारी वाटत होतं. म्हणजे इथं आमचं पुन्हा येण्याचं मन होणार हे मात्र खरं. आणि भरपूर आहे पुढं, तुम्ही बघाल. बराचसा आवाज मी म्यूटच केला आहे, कारण का इतका गाण्याचे आवाज होते ना, त्याच्यामुळं मग माझा आवाज नसता आला आणि कॉपीराईट लागतं, त्याच्यामुळं मग मला म्यूट करावं लागलं. पण खूप मस्त वातावरण आहे, खूप फ्रेश वाटत होतं. निघताना आला होता कंटाळा, पण जेव्हा असं वातावरण दिसतं आपल्याला, जेव्हा येतो आपण अशा ठिकाणी, तेव्हा आपलं मन प्रसन्न होऊन जातं आणि पैसे वसूल. हां, खूप जणांना प्रश्न पडला होता. तर हे 3 लाईट दिसत आहे वरती, इथे आता आम्ही जाणार आहे. खूप वरतं आहे ते. आणि बरेच जण म्हणत होते, भीती वाटत होती बऱ्याच जणांना. आता ते कसं जायचं ते माहीत पडेल आतमध्ये. पण आता <clears throat> आणि गर्दी आज 14 ऑगस्ट आहे म्हणून गर्दी कमी आहे. जर 15 ऑगस्टला आम्ही इथं आलो असतो तर भरपूर गर्दी राहते. त्याच्यामुळं आम्ही आजच्याच दिवशी आलो 14 ऑगस्टला. तर इथलं वातावरण बघा तुम्ही आणि कोण कोण इथं आलं आहे नक्की मला कमेंटमध्ये. इथे मंदिर पण आहे, बरंचसं आहे, पण आम्ही इथेच आलो होतो. वेळ होत होता आम्हाला आणि सगळ्या लेडीज असल्यामुळे रात्री पण लवकर घरी जावं लागतं. आणि पाणी बघा. आणि हे आजकाल ना प्रत्येक समुद्रामध्ये ना हे असं वेल खूप येतात हे. तर तुमच्याकडे आहे का पाण्यामध्ये? आम्ही जसं फुटाळा तलाव आहे तिकडे पण भरपूर लागले आहेत असे, भरपूर तलावामध्ये हा रोप खूप दिसतो. आणि ते सगळे तुटले होते आणि पाण्याच्या प्रवाहाने ते पुढे पुढे जात होते. इतकं छान वाटत होतं ना ते. आता ते कॅमेऱ्यात तुम्हाला दाखवू शकले नाही. हळूहळू हळू ते ग्रीन असं सरकत होतं पुढे पुढे, त्यामुळे खूप छान वाटत होतं ते. आणि आम्ही सगळे इथं बघतच राहिलो जसं आलो तसं. आणि आता चाललो लिफ्टने वरते. लिफ्टची फी आहे इथं 50 रुपये. 50 रुपये जराशी जास्त आहे. फक्त 15 मिनटं वरतं आम्हाला उभं राहायला मिळतं, जास्त वेळ नाही. कारण का तिथे गर्दी पुन्हा पुन्हा वाढत जाते आणि लिफ्टमध्ये असं घाबरल्यासारखं होत होतं, कारण का लिफ्ट हे फार उंच होती. कमीत कमी 15-16 मजली लिफ्ट असेल, त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटत होती. जेव्हा लिफ्ट अशी जायला 1-2 मजली ठीक असतो, पण जेव्हा 15-16 मजली म्हटलं आणि आजूबाजूला पूर्ण समुद्र असला तर तेव्हा मात्र थोडंसं असं भीती वाटते आणि थोडेसे, पण आम्ही सगळं मस्त एन्जॉय करत गेलो. आणि बरंच जण विचारत होते मला, ताई किती पैसे लागले? तर नागपूरजवळून आम्हाला जास्त नाही, आम्ही गाडी केली होती म्हणून आम्हाला 600 रुपये, 600-700 रुपये पर कॅन्डिडेट लागले. जास्त पैसे लागले नाही. पण 700 रुपयात एवढं सुंदर वातावरण बघायला मिळालं, तेच भरपूर झालं. तर आता पुढे तुम्ही इथे तुम्हाला बऱ्याचशा कोणी नाश्ता, जेवण, आम्ही सोबत होतं आमच्या, त्याच्यामुळे आम्हाला खाण्याचा जो एक्स्ट्रा पैसे आहे तो लागला नाही आम्हाला. आणि वर तर इतकं छान गाणे चालू होते ना, पूर्ण डीजे चालू होते आणि शाहरुख खानचे गाणे, त्याच्यात डीजे, त्याच्यात साऊंड इतकं भारी वाटत होतं ना, असं वाटत होतं इथेच आता डान्स करत बसा. तर मी बऱ्याच रील्स इथं बनवल्या, डान्सच्या पण बनवल्या. तर कोणी बघितलं नसेल तर नक्की इंस्टाग्राम, फेसबुकवर जाऊन बघून घ्या. आणि आता इथे आम्ही सगळेजणं असे नाचल्यासारखं होत होतं, कारण का गाणेच तसे लागले. ते आता वरून बघा, तुम्हाला मी दाखवलं होतं मगाशी खालून वर ते तीन लाईट, तर ते हे होते. तर इथं बघा, खाली म्हणजे याच्यावर काचावर उभे राहून बरेच जण फोटो काढत होते. पण एक गोष्ट सांगते ना, जेव्हा या काचावर आपण हळूच जातो ना, तेव्हा असं वाटते जर हा काच आपण गेल्या गेल्या फुटला तर आपलं काय होणार, याचा अंदाजही आपण लावू शकतो, काय आपलं काय होणार म्हणून. तर आम्ही सगळे तिथं गेलो आणि मला खरंच भीती वाटत होती. चप्पल काढायला लागत होती, माझं लक्ष नाही. मी आता मग चप्पल काढली आणि मी त्यांना विचारलं, दादा, पडणार तर नाही ना खाली, ढिले तर नाही ना काचा? ते म्हणाले तर नाही, ढिले नाही आहे. तर मग मला बरं वाटलं. तर इथं आता आम्ही सगळेजणं छान फोटो काढले. फक्त या काचावर डान्स नाही करता इथं, तुम्हाला फक्त फोटोच काढता येणार. आता इथे आलो आम्ही समोर. इथे जे काउंटर आहे दिसत आहे तुम्हाला, तिथे ना नाश्त्याचं, चहाचं, कॉफीचं सगळं होतं. आणि आजूबाजूला ना छान मोकळं मोकळं आहे. वरून बघण्याचं जे दृश्य आहे ना, इतकं भारी वाटतं ना. वरून बघा तुम्ही, असं वाटतं आपण कोण्या देशात आलो असं वाटतं कधी कधी. आणि आपल्या भारतामध्येच इतकं काही आहे ना बघण्यालायक, खूप काही आहे. आणि मी इथं नक्की पुन्हा येणार माझ्या मुलांसोबत, फॅमिलीसोबत. तर फॅमिलीसोबत आलं म्हणजे बराच वेळ इथं थांबता येतं आपल्याला. आणि इथं येण्याची मजा ही रात्रीचीच राहते, 8 नंतर. त्या 8 नंतर का, ते तुम्हाला सांगते मी. जसं आम्ही आता लेडीज होतो सगळं, त्यामुळे आम्हाला रात्रीच्या आत निघायचं होतं आणि गाणे चालू होते, त्यामुळे आम्ही नाचत होतो. तर आम्ही आता खाली झालं आमचं, तिथं कॉफी पेलो आम्ही. आता निघालो आम्ही लिफ्टने पुन्हा खाली. तर 50 रुपये तिकीट थोडी जास्त वाटली, पण ठीक आहे, असू द्या. राहतं अशा ठिकाणी थोडं महागच राहतं, कारण का आम्ही जास्त वेळ थांबलो आणि सगळ्यांना
लाईटं लागले आहे. आणि पूर्ण जे लाईटं असतात, पूर्ण याच्यावर ह्याच्यावर लाईटं लागतात ते संध्याकाळचे 8 वाजता. म्हणजे इथं जर आपल्याला लाईटिंग पूर्ण बघायची असेल तर संध्याकाळी 8 वाजता यावं लागते. आणि इथे उद्या खूप गर्दी आहे. बघा, सगळे लाईटं लागत आहे हळूहळू. आणि जर पूर्ण लाईटिंग बघायची असेल तुम्हाला तर संध्याकाळी 8 नंतर. आता एवढा वेळ तर आम्ही इथे थांबू नये, त्याच्यावर निघत आहे आम्ही आता. तर हे इथे आम्हाला सांगत आहे.
9-10 वाजता येथे पोहोचून जातात.
होऊन जाईल रात्री.
रात्रीचं 8-9 वाजता यायचं इथं.
ठीक आहे, ठीक आहे, केव्हा तरी याल मग संडे संडे को.
नक्की येऊ, नक्की येऊ. एक मिस झाला आपला आहे ना, लाइटिंग बघायची होती, ते 8, 8:30ला आहे.
मॅडम, या साईडला होऊन जाल.
चला जाऊ द्या, चला एवढं तरी बघायला मिळालं नाही.
छान आहे, सुंदर आहे, पैसा वसूल स्पॉट आहे.
पैसा वसूल स्पॉट आहे. मस्ती खूप केली, मज्जा खूप केली आज.
शेवटी लाईट.
डान्स खूप केला, फोटो खूप काढले.
द्या आम्हाला 15 ऑगस्ट.
तर आता 7:30 वाजले होते, त्याच्यामुळे निघालो आम्ही. सगळ्यांनी छान चॉकलेट्स खाल्ल्या होत्या आमच्या, तुम्हाला तोंडामध्ये सगळ्यांचेच दिसत असेल. मस्त चॉकलेट खाऊन झालो होतो आणि घराकडे निघालो. निघताना जसे लाईट लागत होते हळूहळू हळू, बघा किती छान वाटत आहे वातावरण आणि खूप मस्त वाटतं इथं आल्यानंतर. आणि जसं आम्ही घराकडे निघालो ना, आमच्या पायाला असे गोळे आले होते फिरून फिरून. हे बघा किती भारी वाटत आहे ना. असं वाटत आहे ना का आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आलो आहे, जिथं म्हणजे आपल्या शहराच्या खूप दूर आहे आणि असं दुसऱ्या देशात आहे, असं इथं आल्यावर फील होतं. इतकं भारी वाटतं इथं आलं का. हा ब्रिज कोणी कोणी बघितला आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि बऱ्याच जणांनी बघितला आहे, कारण का बऱ्याच दिवसापासून झालेला आहे, असं नाही का आत्ताच झालेला आहे म्हणून. पण मला नव्हतं माहीत, मी नाव ऐकलं होतं पण आलो नव्हतो आम्ही. तर नक्की. आणि इथून आता निघालो आम्ही, छान फोटो काढले, एन्जॉय केला. आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि कोण आलं असेल ते पण मला इथे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि खूप मजा आली, खूप धमाल आली. कमी बजेटमध्ये फुल एन्जॉय जर करायचं असेल तर इथं नक्की या आणि मनसोक्त एन्जॉय करा. खूप छान फॅमिलीसोबत अजून चांगलं एन्जॉय करू शकता, कारण का वेळ जास्त होतो इथं, रात्रीचा खास डेकोरेशन असतं त्याच्यामुळे. बाय.